भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत खांडबारा इथं प्रतिमापूजन. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील ग्रामपंचायत कार्यालयात इथं धरती आबा बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त प्रतिमापूजन करण्यात आलं. या प्रसंगी प्रथम लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, सामाजिक कार्यकर्त्या रंजनाताई गावित, सामाजिक कार्यकर्ते संदीप नाईक, जुबेर शेख, मोहन शिंदे, मिलिंद वसावे, ग्रामपंचायत अधिकारी रत्नप्रभा पाडवी, रोजगार सेवक सागर पाडवी, ग्रामपंचायत कर्मचारी जितेश गावित, विजय रामराजे, विलास गव्हाणे आदी उपस्थित होते.
आज बिरसा मुंडा जयंतीनिमित्त आपल्या देशभरात कार्यक्रम आयोजित करण्यात सांगितलेले आहे आणि जयंती पण आपण दरवर्षी साजरा करतच असतो, पण यावर्षी 150वी जयंती आपण साजरी करत असताना शासनाने बरेच कार्यक्रम, उपक्रम घ्यायला लावलेले आहेत. त्यांचे उद्दिष्ट काय आहे की विकासांच्या प्राधान्यक्रमावरील स्थानिक जनभावना व अपेक्षा जाणून घेणे आणि आदिकर्मयोगी अभियान व इतर आदिवासी केंद्रित योजनांच्या अंमलबजावणीचे पुनरावलोकन करणे, स्थानिक स्वराज्य संस्थातील प्रतिनिधी, स्वयंसहायता गट, युवक मंडळे, आदिकर्मयोगी केंद्र व स्थानिक संस्थांचा पूर्ण सहभाग सुनिश्चित करणे, भगवान बिरसा मुंडा आणि आदिवासी स्वातंत्र्य सेनानींना पुष्पांजली अर्पण करण्याचे असं आजच्या म्हणजे उपक्रमाचं उद्दिष्ट होतं. त्यानुसार आपण उपक्रम करणार आहोत.
किती मिनिटं?
प्रधान मोदींनी जे जनजातीयांचे काय काय दाखले असतात, त्यांच्या काय काय समस्या असतात, त्यांना आपण विकासाच्या योजना कशा पद्धतीने राबवतो, असे विविध ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती, परत मग जिल्हा स्तरावर तर म्हणजे खालून ते वरतीपर्यंत आपण काय काय योजना करतो त्याची अंमलबजावणी करायची आणि आपल्या म्हणजे आदिवासी जनजातीयांचा कसं विकास करता येईल त्या हेतूने आपण हळूहळू ते कार्यक्रम करायचे असतात.
नाव सगळ्यांना घ्या.
म्हणजे त्याचे दाखले द्यायचे इथून तर मग त्यांना जे विकासापासून वंचित राहिलेले आहे त्यांना कसं आपण पुढे घेऊन जायचं आणि कशा पद्धतीने घेऊन जाता येईल असं आजच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. आपल्याला त्याप्रमाणे करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा, नवापूर.